बाळासाहेब दांगट, त्याचप्रमाणे सन्माननीय या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं स्वागत या निमित्तानं होत असताना भीमाशंकर कारखान्याचे माजी चेअरमन आणि बाजार समितीचे आंबेगाव तालुक्याचे माजी सभापती देवदत्तजी निकम यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सरचे स्वागत. जिल्हा बँकेचे माजी संचालक आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक प्रकाश आप्पा म्हस्के यांचे या निमित्तानं पुनश्च सरचे स्वागत करतो. व्यासपीठावर जुन्नर तालुक्यातील अनेक मान्यवर या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं स्वागत या निमित्तानं होत असतानाच भव्य शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं हजारोच्या संख्येने आपण शेतकरी मंडळी उपस्थित झालात. आपल्या सर्वांचं मनस्वी स्वागत या निमित्तानं होत आहे. मंडळी, व्यासपीठावर यानंतरची नियोजन असं असणार आहे. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन, तदनंतर या ठिकाणी स्वागत गीताच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यातील सर्वच या ठिकाणी मान्यवर, खूप सारी मान्यवर या ठिकाणी आपण उपस्थित आहात. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी विनंती करतो व्यासपीठाला.